मला द्या की कार्यक्रम बाबासाहेबांचे, मी करते ना 2-3 तासाचा कार्यक्रम. राजा शिवछत्रपतींच्या जयंतीला मला बोलवा, अण्णाभाऊंच्या जयंतीला बोलवा, कारण एकमेव हाच एक कार्यक्रम नाही करत आहे मी. सप्त्यामध्ये भजनाचा पण कार्यक्रम करते, जयंतीचे कार्यक्रम करते, भारुडाचे कार्यक्रम करते, जागरणाचे करते. आणि शाहीर नंदकुमार पाटोळे, वामन पाटोळे लोकनाट्य तमाशा मंडळ आमच्या सासऱ्याचा स्वतःचा तमाशा आहे बरं का. तमाशा माझा नाही, सासऱ्यांचा आहे, म्हणून म्हणायचं आहे. धाडला आंबाने सांगावा फडके चौकड भगवा,
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा,
धाडला आंबाने सांगावा फडके चौकड भगवा,
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
हो बघा कोण कोण आहे राजांचा मावळा, कोण कोण आहे हातवर करा. महिला मंडळ तुम्ही सुद्धा हातवर झाला पाहिजे. तुमचा कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा, तुमचा कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा.
कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा, कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा.
धाडला अंबानी सांगावा फडके चौकड भगवा,
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा,
धाडला अंबानी सांगावा फडके चौकड भगवा.
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
या पोरींना कळलं पाहिजे सांगावा म्हणजे काय. सांगावा म्हणजे निरोप, फोन नाही, निरोप. तेव्हा फोन नव्हते, आहे का नाही, होती का? निरोप होता, निरोप. मावळ्यांना पाठवायचं नाही, निरोप द्यायचा नाही का? म्हणून या ठिकाणी चंदनजी कांबळे म्हणतात, धाडला आंबाने सांगावा फडके चौकडे भगवा,
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा,
धाडला आंबाने सांगावा फडके चौकड भगवा.
फडके चौकड भगवा, फडके चौकड भगवा.
हो तुमचा कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा, तुमचा कट्टर मी मावळा राज मुजरा स्वीकारावा.
तुमचा कट्टर मी मावळा माझा मुजरा स्वीकारावा, कट्टर मी मावळा माझा मुजरा स्वीकारावा.
मराठ्याच पार जणू तलवारीची धार,
मर्द मराठ्यात फार जणू तलवारीची धार,
बघा मराठ्याच पार जणू तलवारीची धार.
मर्द मराठ्यात फार जणू तलवारीची धार.
तोल करू नका चार त्यागाचा,
लोल करू नका चार त्यागाचा.
जिथं घुसतया ए पोरा, जिथं घुसतया, जिथं घुसतया, जिथं घुसतया मराठ्याचं पोर, अरे छापा पडतो या ढाण्या. जिथं घुसतया मराठ्याचं पोर, छापा पडतो या ढाण्या वाघाचा.
जिथं घुसतो या मराठ्याचं पोर, छापा पडतो या ढाण्या वाघाचा. जिथं घुसतो या मराठ्याचं पोर, छापा पडतो या ढाण्या वाघाचा.
मर्द मराठ्याचं पोर जणू तलवारीची धार.
मर्द मराठ्याचं पोर जणू तलवारीची धार.
मराठ्याचं पोर जणू तलवारीची धार.
मर्द मराठ्याचं पोर जणू तलवारीची धार.
मोल करू नका आमच्या त्यागाचा.
मोल करू नका आमच्या त्यागाचा.
जिथं घुसतया पाटोळे, जिथं घुसतया, जिथं घुसतया मराठ्याचं पोर, छापा पडतो या ढाण्या वाघाचा. जिथं घुसतया मराठ्याचं पोर, छापा पडतो या ढाण्या वाघाचा.
जिथं घुसतो या मराठ्याचं पोर, छापा पडतो या ढाण्या वाघाचा. जिथं घुसतो या मराठ्याचं पोर, छापा पडतो या ढाण्या वाघाचा.
काय नाही झालं बघा. कुणी बघितलंय त्याला कुणी? हो हो, तिच्यासाठी टाळ्या वाजवा, नाहीतर तुम्ही आपलं माझ्याकडं खालून कुणी जाऊ पडत. सापाचं किलकुड निघलं होतं, एवढं किडकुल. सगळे माझ्याकडे बघतात, पण ती त्याच्याकडे बघत होती पोरगी. कारण माणसाचं लक्ष, घार उडे आकाशी पण लक्ष तिच्या पिल्यापाशी. घारीसारखा डोळा असला पाहिजे. इकडे बघू का, तिकडे बघू का, पुढे बघू का, मागे बघू का, खाली बघू का, वर बघू, असं लक्ष असलं पाहिजे. माणूस कसा असला पाहिजे? हत्तीसारखा मंद नसला पाहिजे, हरणाच्या पिल्ल्यासारखा चपळ पाहिजे. पाहिजे का नाही? म्हणून या ठिकाणी महिला मंडळ, मिशीवरी तावा कपाळी भगवा टिळा, शिवशंभूची कृपा शंभू राजांचा कनवळा.
शिवशंभूची शंभू शंभू राजाचा कळवळा. शिवशंभूची कृपा शंभू राजाचा कळवळा.
मिशीवरी तावा कपाळी भगवा टिळा, शिवशंभूची कृपा शंभू राजांचा कनवळा.
शिवशंभूची कृपा शंभू राजाचा कळवळा. शिवशंभूची संतुराजाचा कळवळा.
निराळाच डौल श्री जगदंबेचा कौल.
आमचा निराळाच डौल श्री जगदंबेचा कौल.
निराळाच डौल श्री जगदंबेचा कौल.
आमचा निराळाच डौल श्री जगदंबेचा कौल.
घुमतो दाही दिशा डंका माझ्या राजाचा.
घुमतो दाही दिशा डंका माझ्या राजाचा.
घुमतो दाही दिशा डंका माझ्या राजाचा. कुणाच्या म्हणा? माझ्या. माझ्या. कुणाच्या? घुमतो दाही दिशा डंका माझ्या राजाचा. जिथं घुसतया, जिथं घुसतया, जिथं घुसतया मराठ्याचं पार, जिथं घुसतया मराठ्याचं पार, छापा पडतो या ढाण्या वाघाचा. जिथं घुसतया मराठ्याचं पार, छापा पडतो या ढाण्या वाघाचा.
जिथं घुसतया मराठ्याचं पार, छापा पडतो या ढाण्या वाघाचा. जिथं घुसतया मराठ्याचं पार, छापा पडतो या ढाण्या वाघाचा.
अंबानी सांगावा, फडके चौकडा भगवा. गाडला अंबानी सांगावा, फडके चौकडा भगवा. तुमचा, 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 तुमचा कट्टर मी मावळा, राजमुद्रा स्वीकार. तुमचा कट्टर मी मावळा, राजमुद्रा स्वीकार.
कट्टर मी मावळा, माझा मुजरा स्वीकारावा. कट्टर मी मावळा, माझा मुजरा स्वीकारावा. कट्टर मी मावळा, माझा मुजरा स्वीकारावा. कट्टर मी मावळा, माझा मुजरा.
अहो तुमचा कट्टर मी मावळा, राज मुजरा स्वीकारावा.